आप आपण बघत आहात टी व्ही news आणि आम्ही चर्चा करत आहोत corona योद्धा संदर्भात. त्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत corona योद्धा कामगार संघटनाचे अध्यक्ष श्री विजय कदमजी. विजय कदमजी नमस्कार.
नमस्कार.
विजयजी, आज बहुतेक दो चोवीस झालं आहे, एकोणीस ते सन दोन हजार वीसमध्ये मार्च पंचवीसपासून लॉकडाऊन झाला.
दोन हजार
त्यानंतर corona योद्धा म्हणून कोविड आलं. कोविड आल्यानंतर पंचवीस मार्चला लॉकडाऊन झालं. लॉकडाऊन झाल्यानंतर जेव्हा corona योद्धा म्हणून आपण कामाला लागलात, त्या संदर्भात काय सांगाल?
ज्या टायमाला corona आला, मी न्हावाशेवाला जवाहरलाल नेहरू पोर्टमध्ये काम करतो. मी काम करत होतो तर आम्हाला उद्धव साहेबांकडनं मातोश्रीवरनं फोन आला. आम्ही सोळा जणं होतो की लोकं मरतायत, तू तिकडे काय करतो आहेस, म्हणून मी स्वतः सतरा जणांना घेऊन मी सेवन हिल हॉस्पिटलला आलो. सेवन हिल आम्ही सतरा जण आलो, बाईकने आलो आणि हॉस्पिटलचा सेवन हिल हॉस्पिटलचा पहिला टाळा खोलणारा तोडणारा मीच होतो. टाळा खोलला, त्यानंतर मग पेशंट एवढी लाईन लागली, कारण त्या टायमाला कोरोनामध्ये पेशंट घ्यायला के एमचं हॉस्पिटल, सायन हॉस्पिटलला not allowed होते corona पेशंट घ्यायला, कारण दुसरे दुसरे पण आजाराचे पेशंट होते. त्यामुळे मग ते उद्धव साहेबांनी सांगून कोरोनासाठी स्पेशलिस्ट म्हणून सेवन हिल हॉस्पिटल ठेवलं. पण एका टायमाला एकशे वीस पेशंट आले आणि आम्ही सतरा जणं, एकशे वीस पेशंट घेऊन सतरा जणं प्लस वार्डमध्ये पेशंट नाही, वार्डमध्ये वार्डबॉय नाही, वार्डमध्ये डॉक्टर नाही, काय करत आज? मग उद्धव साहेबांनी सांगितलं आजचा एक दिवस तुम्ही इथे राहा, आपण उद्या पण बघू. आणि दुसऱ्या दिवशी वापस उद्धव साहेब, लोकं काम करायला मागत नाही. त्या टायमाला सांडपाडामध्ये जे सांडपाडा ब्रिजच्या खाली जे भिकारी लोकं होते, मी त्यांना आंघोळ घातली, सर्व काही त्यांना कपडे बिपडे दिले, सर्व काही उद्धव साहेबांनीच केले. फक्त मी माझी मेहनत घेतली की मला माणसं पाहिजे. तिथून मी पंच्याऐंशी नवरा बायको यांना घेऊन मी सेवन हिल हॉस्पिटलमध्ये आलो, कारण सेवन हिल हॉस्पिटलमध्ये खाण्यापिण्यासकट राहायची सोय होती. मी त्यांना सर्व काही सोय करून दिली. उद्धव साहेबांनी पण त्यांना सांगितलं ह्या लोकांना सर्व करा, त्यांचा आधार कार्ड, त्यांचा पॅन कार्ड, त्यांचा बँकेत अकाउंट, त्यांना सर्व सुखसोयी करून दिली. आणि त्याच्यानंतर मग जी लोकांना जेव्हा समजलं की आपण पण या म्हणून यायला पाहिजे, म्हणून ही संघटना आम्ही तिथपासून साईट चालू केली की corona कामगार संघटना. साहेब बोलले हेच नाव कायमस्वरूपी ठेव, आणि मग आजपर्यंत ते कायमस्वरूपी आम्ही corona कामगार संघटनाच नाव ठेवलं आहे.
तर उद्धव साहेबांनी या कामगारांना काही सांत्वना दिली, अपेक्षा केली होती का, उमेद दिली होती का?
दुसऱ्या लाईटला लाट जेव्हा होती त्या टायमाला लय लोकं घाबरत होते. उद्धव साहेब तेव्हा साडेतीन वाजता सेवन हॉस्पिटलमध्ये आले. आम्ही मी कॅज्युअलिटीमध्ये बसलो होतो, कारण मी पहिली चोवीस चोवीस तास किट घालायचो, कारण लहान लहान पोरं होते तेव्हा. खरं सांगायचं आम्ही सरकारला न सांगता सतरा सोळा वर्षाची पोरं, कॉलेजमधली पोरं पण माझ्याबरोबर काम करायला आली होती. मी त्यांना किट घालून द्यायचो नाही, कारण का आपली संघटना संघटित पुढे असेल तर आपल्या पुढे संघटना वाढते, म्हणून मी त्या लोकांना किट घालून जातो. मी स्वतः किट घालवतो. साडेतीन वाजता जेव्हा मी किट काढली तेव्हा उद्धव साहेब स्वतः सेवन हिल हॉस्पिटल आले आणि मला होतं काय झालं, बोला सर असं असं आहे, तू घाबरू नकोस, तुला मी न्याय देईल आणि तुमच्या लोकांना सर्वांना मी कायमस्वरूपी काम देतो.
असे आम्हाला उद्धव साहेबांनी बोललं.
कोविडला काम करत असताना फॅमिलीची आठवण येत नव्हती का?
साहेब, आम्ही तीन वर्ष, आम्ही दोघं नवरा बायको तीन वर्ष, माझे तीन मुलं आहेत, तीन मुलांना सोडून आम्ही सेवन हिल हॉस्पिटलमध्ये तीन वर्ष राहिलो. तीन वर्ष सेवन हिल हॉस्पिटलमध्ये राहिलो मुलाबाळांना सोडून.
त्यांची देखभाल कोणी करायचं, कोण करायचं?
माझी पोरगी जरा मोठी दहावीला होती, ती दोन्ही मुलांना सांभाळत होती.
मग सत्ता गेल्यावर आपण ही जी भागदौड केली आपण सांगितल्याप्रमाणे, त्याच्यावर काय निकाल आला, निष्कर्ष आला?
रोज सोमवार मंगळवार आमची वारी असायची मंत्रालयात. उद्धव साहेबांना लेटर दे, देवेंद्र फडणवीसला लेटर दे, तानाजी सावंत आरोग्यमंत्री यांना लेटर द्या, दीपक केसरकर शिक्षण मंत्री यांना लेटर द्या, गुलाबराव पाटलाला दे. मंत्रालयात असा कुठचा नेता नाही आणि असा कुठचा लीडर नाही की त्याला आम्ही लेटर दिला नाही. आम्ही सर्वांना लेटर दिला, पण सर्वांनी हा होईल प्रोसेस. एकनाथ शिंदे साहेब तर रोजच सांगायचे तुमचे प्रोग्राम प्रोसिजरमध्ये, रोज प्रोसिजरमध्ये, पण काय प्रोसिजरमध्ये काय आमचा झाला नाही. आम्ही गजानन कीर्तिकर साहेबांकडे गेलो, त्याने आमची सह्याद्रीवर मिटिंग घेतली, सह्याद्रीवर इक्बाल चहल साहेबांबरोबर. त्या टायमाला चहल साहेबांनी एवढं सांगितलं की प्रशासन तुमच्या कामाचा डिसिजन घेऊ शकत नाही. पण त्या टायमाला एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः मुख्यमंत्री असताना असं बोललं पाहिलं होते की ठीक आहे, मी डिसिजन घेतो, मी जिम्मेदारी घेतो, तुम्ही यांना कायमस्वरूपी द्या.
याचा अर्थ आहे की शासन खोटे आश्वासन देत होतं आपल्याला,
एकनाथ शिंदे साहेबांनी जागेवर पलटी मारली, मराठी माणसाचा अश्वघात केला एकनाथ शिंदे साहेबांनी,
असं का वाटतं तुम्हाला?
कारण त्यांनी पुढाकार घेतलाच नाही. ते हसत होते मराठी माणसाला. आम्ही देशासाठी लढलो, आम्ही मराठी माणसासाठी लढलो, आम्ही मुंबई बाळासाहेबांच्या मुंबईसाठी लढलो. एकनाथ शिंदे साहेबांनी त्या टायमाला पुढाकार येऊन त्यांनी सांगायला पाहिजे मी जिम्मेदारी घेतो, तू जर बाळासाहेबांना, तू पण कट्टर शिवसैनिक आहेत, आम्ही पण निष्ठावंत शिवसैनिक आहेत, आम्ही तुला तेवढा लाज वाटायला पाहिजे की तू ते सांगायला पाहिजे की हे मराठी माणूस यांची जिम्मेदारी मी घेतो, मग तू कुठचा मराठी माणूस?
मग आपण आपले जे खासदार आहेत त्यांच्याशी श्री राहुल शेवाळे यांच्याशी चर्चा केली का?
राहुल शेवाळे सा राहुल शेवाळे साहेबांना दोन हजार बावीसला निवेदन दिलं. आम्ही सोळा सतरा जण गेलो, K M hospital, Sion hospital, Seven Hill हॉस्पिटलचे आम्ही लोक तिकडे जमलो, त्यांना लेटर दिला. तर त्यांनी आम्हाला एवढं सांगितलं की आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी तुमच्याकडे तुम्हाला मला फोन आला आहे की तुमचं काम लवकरात लवकर करून द्या. ठीक आहे, त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनी तर बोललं हे लवकर लवकरच करतील. आम्ही वापस पंधरा वीस दिवस थांबलो, वापस वीस दिवसांनी त्यांना वापस आम्ही निवेदन दिलं की साहेब काम कुठपर्यंत आलं आहे. तर त्यांनी एवढं आम्हाला गाजर दिला की बाळासाहेब ठाकरे दवाखान्यात तुम्हाला सर्वांना आम्ही कामावर ठेवणार आहे. पण त्या टायमाला माझ्या डोक्यात टूप पडली की आपल्या या मध दक्षिण मध्य मुंबईत बाळासाहेब ठाकरे दवाखाना आहे कुठे, हा अजून पण मला भेटला नाही आणि मी शोधला आहे, पण आता ईडीला सांगायला पाहिजे की तो दवाखाना शोधा आणि आम्हाला सांगा.
तर आपलं या बाबतीत म्हटलं होतं की माझे आपले जे देशाचे गृहमंत्री आहेत अमित शाह यांच्यासोबत पण काय चर्चा झाली होती?
अमित शहांना मी स्वतः लालबागच्या राजाला पाया पडायला आलो होते, त्या तिथे त्या टायमाला मी त्या लालबागच्या राजाचा आम्ही मला लय सिक्युरिटी गार्ड होती, पण बोला आपण सिक्युरिटीला घाबरायचं नाही. मला साहेब मला तुमच्याशी बोलायचं आहे. साहेब त्यांनी पण चांगला मन पुढे बोलले, ये पुढे ये, काय आहे? बोले साहेब असं असं आहे. पण त्या टायमाला त्यांनी आयुक्तांना ताबडतोब फोन केला की corona योद्ध्यांचा काय झाला त्याचा डिसिजन घ्या. आणि आम्ही दुसऱ्या दिवशी इक्बाल चहल साहेबांकडे पण गेलो, त्यांना आम्ही निवेदन दिलं आणि त्यांच्याशी बोललो. ते बोलले तुम्हाला थांबायला लागेल, मला वरतून पण आले आहेत प्रेशर, मी तुमच्यासाठी काही ना काहीतरी करतो.
यानंतर तुम्ही ऐकायला आलं की माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी पण बोललात,
नरेंद्र मोदींना मी मेल केला, तिथून मंत्रालयात नगर विकास मन नगर विकासला त्यांना लेटर आला की या corona योद्ध्यांना तुम्ही लवकरात लवकर न्याय द्या. आणि त्यानंतर आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो त्या गोष्टीवर. साहेब काय करताय तुम्ही, वरपर्यंत कशाला गेले, तुम्हाला हे करायची गरज काय होती, मी करत होतो ना. बोलो साहेब तुम्हाला निवेदन देऊन तर आमची बोलो फाईल भरली आहे, तुम्ही ते आम्हाला एवढा न्याय दिला नाही म्हणून आम्ही वरती मेल केला आणि तुम्हाला आता हे द्यायचं आहे. तेव्हा त्यांनी तो एक लेटर दिला आणि आज कामगार विभागामध्ये आमची केस चालू आहे.
म्हणजे एवढं करून सुद्धा आपल्याला न्याय भेटलेला नाही असं म्हणावं लागेल.
आम्हाला न्याय दिलाच नाही एकनाथ शिंदे साहेबांनी, आम्हाला न्याय दिलाच नाही. त्यांनी फक्त ह्या मराठी माणसाच्या आणि corona योद्ध्यांशी फक्त खेळ केला आहे.
आपल्याला का वाटतंय की येणारी सरकार आपल्याला सपोर्ट करणार, आपल्याला साथ देणार?
येणारा सपोर्ट म्हणजे कामाला हात, हे बाळासाहेबांचा शब्द आहे, तेच उद्धव साहेबांनी आता चालू केलं आहे. गरिबाच्या कामाला हात देणार, त्यांच्या कामगाराच्या कामाला हात देणार ते, आणि हे त्यांचा शब्द आहे आणि ते शब्द ते पाळणार.
असं आता हे निवडणूक आहे, निवडणूक प्रक्रिया पडली, आता सुरुवात झालेली आहे. एक वीस तारखेला मतदान पडणार आहे. यावेळेस आपल्या लोकांचं काय मत असणार आहे?
आम्ही तर शपथच घेतली, महाराष्ट्रात झाला आहे आमचा, फक्त आता मुंबईच्या सहा सीटा आहेत, साही सीटा आम्ही उद्धव साहेबांना शब्द पण दिला आहे, मुंबईच्या साहीच्या साही सीटा आम्ही निवडून आणणार त्याला शंभर टक्के. आमचे corona योद्धा कामाला लागले आहेत प्रत्येक विभागामध्ये.
आपण राहुल शेवाळेंना बोलायचा प्रयत्न नाही केला पुन्हा पुन्हा,
राहुल शेवाळे आमचे ते महाराष्ट्र नगरमध्ये
कारण ते लोकल पण आहेत बहुतेक आपले,
आम्ही स्थानिक आहे. राहुल शेवाळे आमच्या इथं प्रचाराला आले होते, आम्ही त्यांना बिल्डिंग खाली स्वतः समोरासमोर विचारला की साहेब त्या corona योद्ध्यांचं काय, तेव्हा ते बोलतात तुम्ही निवेदन दिलं आहे का? असं वाटलं की माझ्या कानाखाली मारले मी स्वतःहून, असं मला वाटलं.
का असं वाटलं?
कारण ते निवेदन दिलं बोला म्हणजे मी बोलो ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी मी फेसबुकला त्यांना टाकून दिला की हे साहेब हे तुम्हाला निवेदन आहे आणि तुम्ही आम्हाला हे मुंबई तुम्ही आम्हाला इक्बाल चहल साहेबांच्या नावाने लेटर दिलं आहे दोन हजार एकवीसला, मग हे काय बोललं निवेदन दे दिल्याशिवाय तुम्ही मला दिलं आहे का?
आता आपण जेवढे corona योद्धा आहात, आपली सरकारपेक्षाकडे काय अपेक्षा आहे?
सरकारकडे एवढीच अपेक्षा आहे, आम्हाला कायमस्वरूपी जॉब द्या. नाही तुम्हाला कायमस्वरूपी काम आम्हाला द्यायला जमत असेल, जे बी एम सीला तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला देता आम्हाला कॉन्ट्रॅक्टरकडे द्या काम, पण जे कॉन्ट्रॅक्टरला बी एम सी जे पगार देते तेवढे मुबलक पगार आम्हाला द्या.
विजयजी, आपण सांगताना सांगितलात की काही याच्यात बेगर्स पण होते, म्हणजे जे रस्त्यावर होणारे गरीब होते तेही उठले, कामाला आले तुमच्यासोबत. जेव्हा फॅमिली एकत्र येत नव्हती, म्हणजे जेव्हा फॅमिली एकत्र येत नव्हती, लोक एकमेकाला नातेवाईकांना समजत नव्हते, नाता समजत नव्हते, त्यावेळेस ते जे बेगर्स म्हणजे रस्त्यावर असणं आपण भिकारी बोलणं योग्य नाही, बेगर्स म्हणणं योग्य आहे. तर ते बेगर्स रस्त्यावरून उठून कामाला आलेत, आज त्यांची अवस्था काय आहे?
साहेब, त्यांना न्याय ह्या महाराष्ट्राच्या सरकारने न्याय दिला, एकनाथ शिंदेने न्याय दिला, त्याला न्याय आम्ही दिला. दिल्लीला केजरीवाल साहेबांना आम्ही जाऊन भेटलो, त्यांच्या हॉस्पिटलला, तो इंड कुठेतरी हॉस्पिटलला मोठा, त्या हॉस्पिटलला जाऊन भेटलो मी. त्या शहात्तर जे रस्त्यावर होते नवरा बायको यांना मी माझ्या स्वखर्चाने दिल्लीला जाऊन त्या हॉस्पिटलमध्ये साहेबांशी जे केजरीवाल साहेबांना सर्व निवेदन दिला, सर्व फोटो, हा केजरीवाल साहेबांना सर्व निवेदन दिला, सर्व दाखवला.
केजरीवाल
त्यांनी पंधरा ते वीस मिनिटात त्या सर्वांना कायमस्वरूपी त्या हॉस्पिटलला कामाला ठेवला.
म्हणजे आज आपल्यामुळं शहात्तर लोकांचा परिवार बसलाय असं म्हणावं लागेल.
हां, शहात्तर शहात्तर नाही साहेब, अजून पश्चिम बंगालमधून पण काही लोकं आली होती. म्हणजे ते गरीब इथं कामाला आले, पण ते कोरोनाच्या काळात ते बेरोजगारच झाले, त्यांना खायला अन्न नव्हतं. त्यांना मी सेवन हिल हॉस्पिटलला घेऊन गेलो, ते ते सत्तावीस का अठ्ठावीस जण होते. त्यांना मी खायला त्यांना सर्व केला. जेव्हा तिसरी लाट आली ते बोले आता अभी हम लोग भाई क्या करेंगे, अभी हम लोग किधर जाएंगे, तो बोला तुम जाओ. मी स्वतः ममता बॅनर्जींना तिकडे गेलो, त्यांना त्यांना सांगितलं की मॅडम असं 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 आहे. उद्धव साहेबांचा लेटर त्यासाठी त्याकडनं घेतला, तिला दिला मी लेटर, तिने ते मान्य केलं. उद्धव साहेबांशी तिने बोलली आणि त्या अठ्ठावीस जणांना कायमस्वरूपी आज पश्चिम बंगालला त्यांना रोजगार भेटला.
अभिनंदन आपलं. म्हणजे आपल्यामुळं आज कमीत कमी शंभर लोक जॉबला आहेत आणि कोरोना योद्धा म्हणून आहेत. विजयजी, आपला खूप खूप आभार. corona संदर्भात चर्चा केली आणि हे जाणून चांगलं वाटलं की आपल्यामुळे आज शंभर परिवार सुखी आहेत, स्वस्थ आहेत आणि इतर लोकांना पण जॉब भेटावी हे आपले कणकण आहे, ते शासनाने पूर्ण करावं ही अपेक्षा असेल. आता यापुढं आपण असंच बघत राहावं. ही आमचं टी व्ही newschannel आहे, लाईक आणि सबस्क्राईब करावं.